नमस्कार, मी sanjesh salunkhe, Mahad. Online काव्यसंमेलनामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. पावसाळा हा ऋतू सर्वांचाच आवडता ऋतू. त्यात पावसाळ्यातील काही आठवणी आपल्या मनावरती अधिराज्य गाजवतात. अशाच काही आठवणी माझ्या आयुष्यामध्ये देखील आलेल्या आहेत, त्या मी या ठिकाणी व्यक्त करत आहे. कवितेचं शीर्षक आहे पहिला पाऊस. ग्रीष्मानंतर वर्षाव होतो, पेरणीसाठी बळीराजा आतुरतेने वाट पाहतो, तो असतो पहिला पाऊस. कॉलेजच्या कट्ट्यावर बसून गप्पा गोष्टी करताना, कॉलेजच्या कट्ट्यावर बसून गप्पा गोष्टी करताना, मस्त वडापाव खाताना आठवतो तो पहिला पाऊस. चातक पक्षी व्याकुळ होऊन, चातक पक्षी व्याकुळ होऊन आपली तृष्णा भागवतो, मोर एकारव करतो, तो असतो पहिला पाऊस. लग्नाच्या वेळी मेघगर्जनेसह अक्षता घेऊन बरसला. माझ्या लग्नाच्या वेळी मेघगर्जनेसह अक्षता घेऊन बरसला, तो माझ्या आठवणीत राहील पहिला पाऊस. पावसात चिंब भिजून कागदी होड्या सोडून, पावसात चिंब भिजून कागदी होड्या सोडून धो धो बरसून जातो, तो असतो पहिला पाऊस. बेधुंद पावसात आबाल वृद्धांना स्वैरपणे नाचायला लावणारा, बेधुंद पावसात आबाल वृद्धांना स्वैरपणे नाचायला लावणारा, भूतकाळातील आठवणींना उजाळा देतो, तो असतो पहिला पाऊस, तो असतो पहिला पाऊस. अशा प्रकारे प्रत्येकाच्या जीवनामधील ज्या चांगल्या गोष्टी असतील, काही चांगले अनुभव असतील, असं व्यक्त करणारा हा पावसाळा ऋतू हा सगळ्यांचाच लाडका आहे आणि म्हणून मला पावसाळा ऋतू फार आवडतो. धन्यवाद.